करमाळा पुणे रोडवरील अ, वीट हद्दीमध्ये एक अ, रात्री खूप भयानक घटना घडलेली आहे. ऊस वाहतूक करणारा जो ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टरचा अपघात झाला आहे आणि ट्रॅक्टर चालक जो आहे अ, मयूर क्षीरसागर नावाचा जो तरुण आहे, ज्याचं वय एकोणीस ते वीस असू शकतं, या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कशा प्रकारे अ, ट्रॅक्टरचं जे तोंड असतं ते तोंड पूर्णपणे उलटं पडलेलं आहे आणि त्याचा त्या ट्रॅक्टरखाली दबून अ, मृत्यू झालेला आहे. हा अपघात रात्री दीड ते दोनच्या सुमारास घडलेला आहे. अ, हा तरुण करमाळा तालुक्यातील पोंदवडी गावचा आहे. त्याचं नाव मयूर क्षीरसागर आहे आणि त्याचं वय एकोणीस ते वीस असल्याचं समजतंय.
हाँ तो सही है ना यार.